नमस्कार शेतकरी मित्रांनो सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची राज्यात चार जुलैपर्यंत या जिल्ह्यांना हवामान विभागाकडून महत्वाचा इशारा हवामान विभागाकडून सावधानतेचा इशारा देण्यात आला असून जोरदार पाऊस तर ह्या जिल्ह्यांना आयएमडीचा रेड अलर्ट देण्यात आला आहे सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेलायकॉन क्लिक करा म्हणजे आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात महाराष्ट्रासह देशात सुरुवातीला पाऊस जोरदार बरसणार असल्याचा अंदाज भारतीय हवामान विभागाने दिला आहे यात महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांना हाय अलर्ट दिला गेला आहे भारतीय हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार दोन जुलै पासून ते चार जुलै पर्यंत चार दिवस राज्यभरात विविध ठिकाणी पावसाचे येलो अलर्ट देण्यात आले असून कोकण किनारपट्टीसह मुंबई ठाणे तसेच उत्तर महाराष्ट्र व विदर्भात पावसाचे तीव्र अलर्ट देण्यात आले आहेत मराठवाड्यातही जोरदार पावसाची शक्यता असून मध्य महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे तसेच आयएमडीचा ह्या जिल्ह्यांना अलर्ट देण्यात आला आहे संपूर्ण कोकण किनारपट्टीवर पावसाचा येलो अलर्ट असून रायगड ठाण्यातही था येलो अलर्ट देण्यात आला आहे पुणे सातारा आणि कोल्हापूरच्या घाट परिसरातही जोरदार पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे तसेच जळगाव छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर बीड जालना परभणी नांदेड हिंगोली लातूर या जिल्ह्यांमध्ये पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला असून वर्धा नागपूर भंडारा गोंदिया गडचिरोली आणि चंद्रपुरातही पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे तसेच जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात महाराष्ट्रासह देशात सुरुवातीला पाऊस जोरदार बरसणार असल्याचा अंदाज भारतीय हवामान विभागाने दिला आहे यात महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांना हाय अलर्ट देण्यात आला आहे अशाच महत्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद